ढाणकी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय महासचिव विज्ञान भाऊ केवटे हे उपस्थित होते. ढाणकी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विज्ञान केवटे यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे साहित्यही अन्यायाविरुद्ध बंड करायला लावणारे अंगारिका साहित्य आहे. त्यांच्या साहित्यातून त्यांनी मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात बहुजन महापुरुषांचा विचार मांडून जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वैचारिक घाव घालून परिवर्तन केले जाऊ शकते असे प्रतिपादन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून ठाणेदार प्रेम केदार साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळू पाटील, चंद्रनगर पंचायत अध्यक्ष सुरेश जयस्वाल, उपाध्यक्ष जाहीरभाई, अमोल तुपेकर, दत्त दिगंबर वानखेडे, रोहित वर्मा, अमोल पाटील, शेख जब्बार हे होते.
पुत्र ज्याच्या नावावरती आजही भारताचा सातबारा आहे तो चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, राष्ट्रसंत सेवालाल महाराज, बहुजन प्रतिपालक कुळवाडीभूषण छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या खांद्याला खांदा लावून शिक्षण कार्यामध्ये फार मोठं सहकार्य केलं, ते क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे. आमचा धर्म कंचा आहे असं इंग्रजांना प्रश्न आपल्या निबंधाच्या माध्यमातून विचारणाऱ्या लहुजी वस्ताद साळवेंच्या पुतणी मुक्ता साळवे. जग बदल घालून घाव गेले सांगून मज भीमराव. जगाला जर बदलायचं असेल तर जगावरती विचारांचा घाव घालावा लागेल, तर हे जग बदलेल असं सांगणारे ज्यांची आज जयंती आहे ते साहित्यरत्न, लोकशाहीर, खरे शिवशाहीर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, रमाई भीमाई, हजरत टिपू सुलतान साहेब, माता नागाई, लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवण्णा आणि ज्यांनी तुम्हा मला या ठिकाणी मला बोलण्याचा, तुम्हाला ऐकण्याचा आणि तमाम 18 पगड जातीतील महापुरुषांचा विचार, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय हा भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत करून ज्यांनी आपल्याला सर्व प्रकारच्या 18 पगड जातींना हक्क अधिकार दिले ते विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तमाम 18 पगड जातीतील.
राम राठोड, उमरखेड.
Ramrao Rathod, star Maharashtra news, Umarkhed, Darati.